Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि खरं तर ना आपण आज वेल्वेटचा ब्लाऊज स्टिच करणार आहोत. ॲक्च्युली आपल्याला बऱ्याचदा वेल्वेटचा ब्लाऊज कसा स्टिच करावा हे सुचत नाही, बरेचसे प्रॉब्लेम्स येतात आणि आज आपण front part stitch करणार आहोत. तर कटोरीचा ब्लाऊज आहे आणि बऱ्याचदा ना कटोरी ब्लाऊजला सुद्धा टक्स टाकताना टक्स तिरका जातो. साईजनुसार किती इंचाचा टाकावा, क्रॉस पट्टी कशा पद्धतीने लावावी, त्याचबरोबर हुकलूक पट्टी कशी लावावी, कारण बऱ्याचदा काय होतं की हुकलूक पट्टी ही कमी जास्त होती. सो किती इंचाच्या घ्यायच्या असतात, लूप पट्टी जी असते ती 1 इंच आपली एक्स्ट्रा झालीच पाहिजे. सो त्यासाठी कशा पद्धतीने स्टिच करावं, कशा पद्धतीने कटिंग करावी, त्याचबरोबर गळापट्टी तुम्ही त्याला पायपिंग करू शकतात किंवा गळापट्टी लावू शकतात, मग ती कशा पद्धतीने लावायची परफेक्ट असं, कारण बऱ्याचदा फिनिशिंग बिघडतं. सो या खूप छोट्या मोठ्या चुका आपल्या कटोरी ब्लाऊजमध्ये होत असतात आणि त्या होऊ नये यासाठी आज मी तुम्हाला खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स, ट्रिक्स आणि फिटिंगसाठीच्या काही ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुमचा कटोरीचा टक्स तिरका जाणार नाही, क्रॉसपट्टी तुम्हाला परफेक्ट लावता येईल, हुकलूक पट्टी व्यवस्थित येईल आणि हे सगळं मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं कटोरी ब्लाऊजचा, ते सुद्धा वेल्वेट ब्लाऊजचा front part perfect stitch करता येईल, प्रॉपर फिटिंग आणि फिनिशिंग सेट. ठीक आहे, सो चला मग स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही वेल्वेटचा ब्लाऊज आहे तर याची कटिंग झालेली आहे. एवढंच नाही तर अस्तर आणि मेन फॅब्रिक सुद्धा जॉईन झालेला आहे. सो अगदी सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने अस्तर जोडायचं, कारण बऱ्याचदा वेल्वेटच्या ब्लाऊजवर टीप व्यवस्थित येत नाही, त्यामुळे फिनिशिंग बिघडते, कपडा गोळा होतो, कधी कधी त्यावर टीप दिसतच नाही. सो त्यासाठी कुठल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत अस्तर जोडायचं तर हे मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे आणि परफेक्ट असं अस्तर ऑलरेडी जोडून झालं. तर ह्या पद्धतीने कटोरी दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला मार्किंग करायची आहे टक्स पॉईंटची. तर बघा, या पद्धतीने ठेवल्यावर हे दोन टोक ह्या पद्धतीने एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत आणि बरोबर सेंटरला जी काही घडी पडलेली आहे तिथे आपल्याला टक्स पॉईंटची मार्किंग करायची आहे. तर बघा, मार्किंग करताना उभा जो टक्स आहे तर त्याची मार्किंग आपल्याला करायची आहे 2.5 इंचाची. खरं तर ती साईजवर सुद्धा डिपेंड असतं आणि जी काही आडवी मार्किंग आहे तर ती करायची आहे आपल्याला इथे 1.5 इंचावर.
तर बघा मग मी आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं की आडवी जी काही मार्किंग होती तर ती आपल्याला करायची आहे 1.5 इंचावर आणि उभं जो पॉईंट आहे तर तो आहे 2.5 इंचाचा. तर ह्या दोन्ही पण मार्किंग करून झाल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने आपल्याला हे दोन पॉईंट जॉईन करून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. खरं तर मी तुम्हाला हे टक्स पॉईंटची मार्किंग कशी करायची तर ते अगदी सावकाश सांगत आहे, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला कटोरीला टक्स कसा टाकावा हे सहजच लक्षात यावं यासाठी. आणि बऱ्याचदा कटोरीचा टक्स तिरका जातो, कटोरीला खूप टोक येतं, तर त्यासाठी ह्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत जर टक्स टाकले तर नक्कीच तुमची कटोरी एकदम परफेक्ट येईल. पुन्हा सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची जी काही कटोरी आहे तर तिथे सुद्धा बघा उभी मार्किंग करायची आहे आपल्याला 2.5 इंचाची आणि जी काही आडवी मार्किंग आहे तर ती करायची आहे 1.5 इंचाची. तर दोन्ही पण मार्किंग आता आपण इथे खरं तर सोबतच करून घेऊयात, जेणेकरून मग आपण मशीन चालू केलं का आपल्याला टीप मारणं सोपं जातं. आणि खरं तर ना ब्लाऊज स्टिच करताना दोन्ही पण पार्ट शक्य असल्यास सोबतच स्टिच करायची सवय लावायची असते. आता मार्किंग झाल्यानंतर इथे मी टीप टाकून घेते. तर सर्वात आधी इथे आता सुरुवातीला डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. एक्झॅक्टली जी मार्किंग आहे तिथेच टिप मारायची आणि पुन्हा बघा डबल टिप आपण इथे देऊन घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या कटोरीला सुद्धा आपण जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच टिप मारायची आहे. मी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचं आणि पुन्हा रिटर्नची टिप, म्हणजे संपूर्ण टक्सला खरं तर आपल्याला इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. आणि बघा किती छान परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित आपली इथे ही कटोरी रेडी झालेली आहे. बघितल्यावरच लक्षात येत आहे आणि नक्कीच ही फिटिंगला सुद्धा खूप सुंदर बसणार आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे जर का कटोरीच्या टक्सची मार्किंग व्यवस्थित केली नाही आणि टीप जर व्यवस्थित मारली नाही तर कटोरीचा जो काही टक्स आहे तर तो तिरका जातो आणि आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक या टक्सची मार्किंग करायची आणि स्टिचिंग सुद्धा. नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल कटोरीला टक्स कसे टाकायचे. त्यानंतर ह्या पद्धतीने साईड पार्ट दोन व्यवस्थित समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. आणि बघा हा पार्ट आहे आपला गोलाकार कटोरी जॉईन करण्याचा, ठीक आहे, कन्फ्यूज होऊ नका. बाहेरचा जो पार्ट आहे तर तो मुंड्याचा आहे आणि आतला जो आहे तर हा कटोरी जोडतानीचा. तर बघा आता आपण हे साईड पार्ट आणि कटोरी एकमेकाला जोडून घेऊयात. तर ते जोडताना आपल्याला गळ्यापासून म्हणजे वरच्या साईडने सुरुवात करायची आहे आणि टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन खरं तर आपल्याला इथे पकडायचं आहे. बऱ्याचदा काय होतं मार्जिन कमी जास्त होतं, त्यामुळे मग आपल्याला फिटिंग फिनिशिंगला प्रॉब्लेम येतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जोडताना सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं आहे, जेणेकरून आपल्या तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. एवढंच नाही तर संपूर्ण साईड पार्ट आणि कटोरी आपण जिथे जोडणार आहोत तिथे सुद्धा डबल टिप देऊन घ्यायची आहे. खरं तर आता पूर्ण पुढचा ब्लाऊज स्टिच करता करता मी तुम्हाला जिथे जिथे डबल टिप द्यायची आहे हे सांगणार आहे, तर तिथे तिथे तुम्ही सुद्धा आवर्जून आठवणीने डबल टिप देऊन घ्यायची आहे. आणि बघा फायनली मी सुद्धा इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे.
सो बघा मग अजून तुमच्या इथे लक्षात येईल की आपली कटोरी आणि साईड पार्ट एकदम काटोकाट पुरलेला आहे, कुठेही काहीही एक्स्ट्रा झालेला नाहीये. याचाच अर्थ आतापर्यंतची कटिंग आणि स्टिचिंग आपली एकदम म्हणजे एकदम परफेक्ट आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग करा, तुमचं सुद्धा एकदम परफेक्ट येईल. आणि एखाद्या लाईन बघा ह्या पद्धतीने जर किंचितसं तुम्हाला वर खाली वाटलं तर तेवढं एकदम किंचितसं कट करून ते व्यवस्थित सेट करायचं आहे. आणि बघा एकदम परफेक्ट जोडलेला आहे आणि आपला कटोरीचा टक सुद्धा एकदम व्यवस्थित सेंटरला आलेला आहे, म्हणजे बरोबर तो आपल्या जे काही शोल्डर पॉइंट आहे तर शोल्डरच्या सेंटर पॉइंटला मॅच होतोय. ठीक आहे. सो आता यानंतर आपण सेम ह्याच पद्धतीने दुसरा पार्ट सुद्धा स्टिच करायला सुरुवात करूयात. सो बघा मग दुसऱ्या साईडचा साईड पार्ट आणि कटोरी घेतलेली आहे आणि मी पुन्हा सांगते, हे जोडताना आपल्याला टेपचे 3 लाईन एवढं मार्जिन पकडायचं आहे. त्याचबरोबर जोडताना गळ्यापासून सुरुवात करायची आहे, म्हणजे थोडंफार जरी एक्स्ट्रा झालं तर ते आपण खालच्या साईडने कट करू आणि त्यामुळे ब्लाऊजला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण जर तुम्ही खालच्या साईडने जोडायला सुरुवात केली आणि गळ्याच्या साईडला जर का पार्ट एखादा जास्त झाला आणि तिथे जर आपण कट केलं तर काय होतं की गळा लूज पडतो, फिनिशिंग बिघडते, फिटिंग अजिबात व्यवस्थित येत नाही आणि खरं तर तसं बघायला गेलं तर ब्लाऊजच बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी आठवणीने कटोरी साईड पार्ट वरच्या साईडने म्हणजेच गळ्याच्या साईडने जोडायला सुरुवात करायची. खालच्या साईडला किंचितसं एखादा लाईन जर एक्स्ट्रा झालं तर ते कट करून व्यवस्थित सेट करायचं आणि फायनली दोन्ही साईडचं आपलं परफेक्ट असं साईड पार्ट आणि कटोरी पार्ट इथे जोडून झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला इथे जी काही आपली क्रॉस पट्टी आहे, बरेच जण त्याला योगपट्टी सुद्धा म्हणतात, तर ते जोडून घेऊयात. तर बघा ह्या पद्धतीने समोरासमोर ठेवायची आहे आणि इथे आपल्याला 3 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. तर ही 3 इंचाची मार्किंग वरच्या साईडला आणि खालच्या साईडला दोन्ही साईडला खरं तर करायची आहे बघा. ठीक आहे, म्हणजे कसं ना दोन्ही व्यवस्थित सेम लागल्या जातील, कमी जास्त वगैरे व्हायला नको खरं तर, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि बघा ह्या पद्धतीने ती आपल्याला ओपन करून उलटी ठेवायची आहे बघा. आणि जिथे आपण मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला हा वरचा पार्ट आणि ही जो काही क्रॉस पट्टीचा पार्ट आहे तर तो जोडून घ्यायचा. त्याचबरोबर टक्स पॉइंट सुद्धा आतला व्यवस्थित फोल्ड करायचा आहे आणि अगदी सावकाश आपण टीप मारत हे दोन पार्ट इथे जोडून घेऊयात. आणि हा जो काही जॉईंटचा पार्ट आहे तर हा बाहेरच्या साईडला आपल्याला फोल्ड करायचा आहे. ठीक आहे. सो बघा किती परफेक्ट असं टीप मारून आपण हे जोडून घेतलं. त्यानंतर हे फोल्ड करायचं आहे, त्यावर पुन्हा जी काही आपली क्रॉस पट्टी आहे अस्तरची तर ती ठेवून टीप मारायची आहे. टीप मारताना एवढं लक्षात घ्यायचं आहे की आपल्या शिलाई खाली जो काही आपला फोल्ड केलेला पार्ट आहे तर तो येणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. त्यामुळे फोल्ड करताना अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि बघा मग फायनली अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपण हे जोडून घेतलं. याला सुद्धा आपल्याला डबल टिप इथे देऊन घ्यायची आहे.
ठीक आहे. आणि इथे सुद्धा सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक सुद्धा करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघणार नाही. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडची क्रॉस पट्टी ओपन केली, ती बरोबर आपण उलटी ठेवलेली आहे. त्यानंतर आपण जिथे मार्किंग केली होती बरोबर तेवढंच मार्जिन पकडायचं आहे आणि तेवढं एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला हा वरचा पार्ट आणि क्रॉस पट्टीचा खालचा पार्ट जोडून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण आधीचं जोडलं ना सेम त्याच पद्धतीने. आणि तिथे सुद्धा कटोरीचा हा जो काही पोर्शन आहे तर तो ह्या पद्धतीने बघा फोल्ड करायचा आहे, म्हणजे कटोरी आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम देत नाही. बरेच जण तिथला पार्ट कट सुद्धा करतात, सो तुम्ही तसंही करू शकतात, पण ते पुन्हा धागे निघण्याचे चान्सेस असतात, सो त्यामुळे मग फोल्ड केलं की बेटर असतं. आणि बघा मग अगदी व्यवस्थित आपण इथे एकसारखं जोडून घेतला. आता हे जोडून झाल्यानंतर काय करायचं, वरून शोल्डरपासून खाली ह्या पद्धतीने फोल्ड करून एका क्रॉसपट्टीमध्ये टाकायचं आणि दुसरी क्रॉसपट्टी त्यावरून फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही क्रॉसपट्टीच्या मध्ये आपला तो वरचा पोर्शन फोल्ड असतो, फक्त तो शिलाईमध्ये येणार नाही, म्हणजे आपण टीप टाकताना टीपमध्ये त्यातला कुठलाही पार्ट येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा बरोबर आधीची जेवढी टीप मारली होती ना त्याच लेवलमध्ये तेवढंच एकसारखं मार्जिन पकडत टीप मारून घ्यायची आहे. सुरुवातीला शेवटी डबल टीप द्यायची, एवढंच नाही तर संपूर्ण आता आपण जी काही क्रॉसपट्टी जोडताना टीप मारलेली आहे तिथे सुद्धा आपल्याला डबल टीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. आता टीप मारून झाल्यानंतर आपल्याला एका साईडने हे व्यवस्थित अगदी सावकाश अलगद अलगद ओढत ओढत बाहेर काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि किती छान अशी परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित आपली इथं फायनली क्रॉसपट्टी जोडली गेलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण हे बाहेर काढून घेऊयात. ठीक आहे. आतल्या साईडने सुद्धा फिनिशिंग खूप सुंदर येते. आणि अशा पद्धतीने क्रॉसपट्टी लावल्याचा फायदा हा आहे की खरं तर कटोरी आणि क्रॉसपट्टीचा पार्ट फिटिंगला खूप सुंदर बसतो, तिथला पार्ट हा स्ट्रेचेबल होतो आणि तो कम्फर्टेबल असतो. ठीक आहे. त्यानंतर आता अस्तर मेन फॅब्रिक एकमेकाला जोडण्यासाठी म्हणजे फक्त क्रॉस पट्टीचं, तर त्यासाठी इथे कडेने आपल्याला एक सिंपल टीप मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडला, कारण आता आपल्याला इथे हुकलूक पट्टी लावायची आहे आणि हुकलूक पट्टी लावण्यासाठी हा पार्ट ऑलरेडी सरळ असणं व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित खूप गरजेचं आहे. ठीक आहे. आता बघा मग फायनली इथपर्यंत आपलं परफेक्ट असं स्टिच झालेलं आहे, टक्स क्रॉस पट्टी अगदी व्यवस्थित. यानंतर मी म्हटल्याप्रमाणे आता आपल्याला इथे हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तर किती लागेल तर ते मी आधीच इथे मोजून घेतलं, जेणेकरून ते कट करणं इझी जाईल. आणि इथे आता आपण अस्तरच्या कपडा यूज करणार आहोत, अस्तरच्या पट्ट्या करणार आहोत. तुम्ही ब्लाऊज पीसच्या पण करू शकता, पण हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे त्यामुळे जर तोच कपडा यूज केला तर ते खूप ब्रॉड जाड होईल, फिनिशिंग व्यवस्थित येणार नाही खरं तर. त्यामुळे मग मी काय केलेलं आहे, जो काही आपला अस्तरचा पार्ट आहे उरलेला ब्लाऊज पीस कट केल्यानंतर तर तोच इथे घेतलेला आहे. आणि बघा इथे या पद्धतीने कट करून घेतलं. खरं तर आता आपल्याला 1.5 इंचाची पट्टी काढायची आहे, 1 इंचाची काढली तरी सुद्धा चालेल, पण मी आता 1.5 इंचाचीच काढते, म्हणजे प्रॉपर व्यवस्थित लावता येईल, मार्जिन वगैरे सुद्धा व्यवस्थित पकडता यावं खरं तर यासाठी. आणि ही पट्टी 1.5 इंचाची कट केलेली आहे हुक पट्टीसाठी. आणि जी काही आपली लूप पट्टी आहे तर त्यासाठी आपल्याला थोडासा एक्स्ट्राचा कपडा लागणार आहे. खरं तर तो डबल फोल्ड करून घेतला ना तरी सुद्धा चालेल, डबल फोल्ड करायचा आहे आणि 2.5 ते 3 इंचाचा कट करून घ्यायचा, तेवढा आपल्याला सफिशियंट आहे. आणि डबल फोल्ड केल्याने काय होतं की फिनिशिंग खूप सुंदर येते आणि हुक लूप पट्टी सुद्धा लवकर खराब होत नाही. त्यामुळे जर का तुमच्याकडे अस्तर भरपूर असं अवेलेबल असेल, शक्य असेल तर मग तुम्ही डबल फोल्ड पट्ट्या यूज करू शकतात. आणि जर तुमच्याकडे कमी अस्तर असेल तर मग तुम्ही सिंगल पट्ट्या यूज केला तरी चालेल. ठीक आहे. आता बघा ह्या साईडला आपण लावत असतो हुक पट्टी, तर हुक पट्टीसाठी सुद्धा डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे आपण. आणि ह्या पद्धतीने हुक पट्टी वरच्या साईडने ठेवून साधारणतः आपल्याला 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. खाली फोल्डिंग पुरतं ठेवायचं, बाकीचा एक्स्ट्राचा कट करायचा आहे. सो बघा मी इथे फोल्ड केलेला आहे आणि डबल टीप देऊन लॉक सुद्धा करून घेतलं. यानंतर आता ही पट्टी आपल्याला ह्या पद्धतीने आतमध्ये प्रेस करायची आहे आणि वरच्या साईडला द्यायची आहे आता आपल्याला दाब टीप. तर लक्षात राहू द्या, हुकपट्टी आतल्या साईडला असते, त्यामुळे ती सगळ्यात आधी लावताना वरच्या साईडने लावून नंतर ती आतमध्ये फोल्ड होत असते. आणि पुन्हा अजून एक फोल्ड करून आपल्याला तिथे टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून एकदम परफेक्ट अशी आपली हुक पट्टी इथे लावली जावा आणि पार्ट सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित यावा यासाठी. सो बघा मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सावकाश मी इथे टीप मारून घेतलेली आहे आणि जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते मी इथे कट करून घेतलं. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने कटोरी, साईड पार्ट, क्रॉस पट्टी आणि फायनली हुक पट्टी लागली गेलेली आहे, म्हणजे लावलेली आहे, स्टिच झालेला आहे. यानंतर आता आपल्याला लावायची आहे लूप पट्टी. तर लूप पट्टी ही वरच्या साईडने असते, सो त्यामुळे सुरुवातीला ती आतल्या साईडने फोल्ड करायची, 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची. आतल्या साईडने फोल्ड करायची म्हणजे आतल्या साईडने ठेवलेली आहे आपण आणि वरच्या साईडने ब्लाऊज पीसचा पार्ट ठेवलेला आहे. आणि इथे सुद्धा 0.25 इंच एवढंच मार्जिन पकडलं आणि बघा तुमच्या इथे लक्षात येईल टीप मारून घेतली. त्यानंतर ही पट्टी वरच्या साईडने आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायची आहे, एक फोल्ड आणि पुन्हा त्यावर फोल्ड, म्हणजे आधीची टीप जिथे होती ना तिथेच बरोबर ही टीप आली पाहिजे. ही पट्टी ना जी असते लूप पट्टी, तर ही 1 इंच एक्स्ट्राच असते, ती आपल्या ब्लाऊज पीसवर कटोरीवर येत नाही. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा आपण डायरेक्ट फोल्ड करतो ब्लाऊजवरच, म्हणजे आपली जी काही कटोरी आहे त्यावरच, आणि मग काय होतं आपलं संपूर्ण ब्लाऊज बिघडतो. तर तसं होऊ देऊ नका. हुकपट्टी असते बरोबर आतल्या साईडनी ब्लाऊजवरच्या आतमध्ये, पण जी काही आपली लूप पट्टी असते तर ती 1 इंचाची एक्स्ट्रा असते आणि ती एक्स्ट्राच झाली पाहिजे. जर का ती एक्स्ट्रा झाली नाही तर ब्लाऊजही बिघडतो आणि 1 इंच पाहिजेनच, त्यापेक्षा किंचितची एखादा लाईन जास्त असते तर चालेल, पण कमी नको. जर कमी झाली तर मग आपली कम्फर्टेबल ब्लाऊज आपल्याला बसत नाही.
हुकलूक पट्टी म्हणजे हुक लावल्यानंतर तिथे लूज पडतं. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला हुक आणि लूप पट्टी दोन्ही पण लावून घ्यायच्या. हा खूप मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे आपला ब्लाऊजमधला. आणि फायनली अशा पद्धतीने दोन्ही पण आपलं स्टिच झालेलं आहे. यानंतर आता बघा मी इथे एक मार्किंग करून घेतलेली आहे. तर तुमची हुक लूप पट्टीची उंची किती आहे आधीच्या ब्लाऊजची किंवा कस्टमरच्या मापाच्या ब्लाऊजची, तर ते एकदा चेक करून घ्यायचं. म्हणजे कस्टमरला हुक लूप पट्टी खूप मोठी व्हायला नको. आणि तुमच्या पण भरपूर साऱ्या कमेंट्स येत असतात की हुक लूप पट्टी मोठी होते मोठी होती, तर काय करायचं, गळापट्टी किंवा पायपिंग गळ्याला करण्याच्या आधी एकदा चेक करून घ्यायचं. सो इथे बघा किंचितसं एक्स्ट्रा होतं तर ते मी बरोबर गोलाकार शेपमध्ये मॅच करून कट करून घेतलेलं आहे. दोन्हीही साईडचं सेम त्याच पद्धतीने करायचं. एक साईडचं झालं की बघा दुसऱ्या साईडचं सुद्धा मी इथे कट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, ह्या स्टेपमुळे काय होतं की जेवढा कस्टमरला हुकलूक पट्टीची उंची पाहिजे नाही तेवढीच तयार होते, ती एक्स्ट्रा होत नाही. सो त्यामुळे कस्टमरच्या मापाच्या ब्लाऊजवरून एकदा मोजून घ्यायचं किंवा कस्टमरला किती हवं आहे तेही एकदा कन्फर्म करून घ्यायचं. ठीक आहे, सो I hope so इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपल्याला इथे गळापट्टी लावायची आहे. गळापट्टीसाठी आता तिरका पट्ट्या लागतात, कारण तिरका कपडा हा स्ट्रेचेबल असतो आणि स्ट्रेचेबल कपडा इझिली फोल्ड होतो. सो आपल्याला गोलाकार शेप प्रॉपर येण्यासाठी स्ट्रेचेबल पट्ट्या लागणार आहे. सो त्या आपण सव्वा सव्वा इंचाचे इथे कट करून घेऊयात. 1 इंचाचे केलं तरी सफिशियंट आहे, कधी कधी स्टिच करताना त्या कमी पडतात. सो तसं होऊ नये त्यासाठी मग मी इथे 1.25 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. खरं तर आपल्याला इथे 2 पट्ट्या लागणार आहे, दोन्ही साईडसाठी एक एक एवढं पण सफिशियंट आहे खरं तर. सो बघा मग मी इथे कट करून घेतली आणि इथे दुसरी सुद्धा कट करून घेत आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही पण पट्ट्या इथे कट झाल्यानंतर साईडचं सुद्धा कट करून ते व्यवस्थित सेम करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून मग आता आपण इथे लावून घेऊयात. तर कटिंग केलेल्या ह्या पट्ट्या आपल्याला लावायच्या आहे. सो काय करायचं बघा, ही जी काही पट्टी आहे तर ती ह्या पद्धतीने फोल्ड करायची, गळ्यावर ठेवायची आहे आणि साधारणतः टेपच्या 2 लाईन म्हणजे 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवत आपल्याला ह्या पट्ट्या इथे लावून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, ज्यावेळेस आपण कटोरी ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस बऱ्याचदा काय होतं, कपडा खेचला जातो, आपल्या मशीनच्या फूटमधून सटकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी आधीच थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत ठेवत स्टिच करायचं, म्हणजे बरोबर आपल्याला जेवढं पाहिजे नाही तेवढं ते रेडी होतं. आणि बघा गोलाकार शेप वगैरे अगदी व्यवस्थित मेंटेन ठेवत एकसारखं मार्जिन ठेवत पट्टी जोडायची. शेवटी काय करायचं, डबल फोल्ड सुद्धा करून घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित येईल. तर बघा किती छान प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित आपण ही पट्टी इथे जोडून घेतलेली आहे. त्यानंतर आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा गळापट्टी आपण लावून घेऊयात. तर याच्यात तर काय करायचं, सुरुवातीलाच डबल फोल्ड करायचं आहे. याचाच अर्थ काय की हुक लूप पट्टीच्या साईडने आपल्याला ही पट्टी फोल्ड करून घ्यायची असते आणि सुरुवातीला डबल टिप देऊन लॉक केलं तरी चालेल, जेणेकरून ते व्यवस्थित पॅक होतं आणि तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस सुद्धा राहत नाही.
आणि बरोबर मी म्हटल्याप्रमाणे पाव इंच एकसारखं एवढं मार्जिन ठेवत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे किंवा मशीनचं एक फूट असतं ना तर त्याच्या अंदाजाने जोडला ना तरी सुद्धा चालेल. आणि हे जोडून झाल्यानंतर गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही जी काही आपली गळापट्टी आहे तर ती आतमध्ये फोल्ड करू तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड होईल आणि एकदम परफेक्ट गोलाकार शेप आपल्याला जसा हवा आहे तसा प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित नक्कीच रेडी व्हावा यासाठी. आणि कट्स मारल्यानंतर ही पट्टी आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि इथे तुम्ही दाबटीप देऊ शकतात किंवा पाव इंच एवढं मार्जिन ठेवत एकसारखी टीप सुद्धा मारू शकतात. खरं तर आता गळापट्टीचे 2-3 वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातली तुम्हाला जी इझी वाटत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही इथे गळापट्टी लावू शकतात. म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही दाबटीप आधी देऊ शकता, त्यानंतर ब्लाऊज कंप्लीट झाल्यावर हात शिलाई करू शकतात किंवा इथे मी बघा डायरेक्ट टीप मारून घेतलेली आहे. सो या पद्धतीने सुद्धा तुम्ही डायरेक्ट टीप मारू शकतात. आता एक साईडची टीप मारून झालेली आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा मी टीप मारून घेते. आणि अशा पद्धतीने जरी गळापट्टी लावली ना फिनिशिंग खूप सुंदर येते आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपला हात शिलाईचं काम वाचतं आणि दिसायलाही छान दिसतं, तसं काही प्रॉब्लेम नाहीये. आणि बघा मग फायनली अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत आपण इथे प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित टीप मारून घेतलेली आहे. इथे टीप मारताना तुम्ही मशीनची टीप थोडी छोटीही केली तरी सुद्धा चालेल किंवा तुमची जशी रेग्युलर असेल तशीही ठेवली तरी चालेल. आणि बघा मग किती छान गोलाकार शेप आपला गळ्याचा इथे आलेला आहे. आणि मी तुम्हाला मगाशीच म्हटलं होतं की कट्स मारायचे, कशा पद्धतीने पट्ट्या कट करायच्या स्ट्रेचेबल कपड्यामध्ये म्हणजे तिरक्या पट्ट्या, जेणेकरून ते व्यवस्थित फोल्ड होईल आणि गळ्याचा शेप आपल्याला जसा हवा आहे तसाच रेडी व्हावा. त्यासाठी या छोट्या मोठ्या टिप्स अँड ट्रिक्स मी सांगितलेल्या आहे, तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा छान असा गोलाकार गळा तुमचा ब्लाऊजचा रेडी होईल. यानंतर आता इथे एक लेस लावायची आहे. खरं तर ही छान अशी डिझायनर लेस आहे आणि हीच लेस आपण इथे ह्या ब्लाऊजच्या बाही डिझाईनसाठी त्याचबरोबर बॅकनेक डिझाईनसाठी यूज केलेली आहे. मग तीच आपण पुढच्या गळ्याला लावून घेऊयात, जेणेकरून ब्लाऊजला अजून सुंदर असा लुक येईल. जर तुम्हाला इथे पुढच्या गळ्याला लेस लावायची नसेल तर काहीही प्रॉब्लेम नाही, कंपल्शन नाहीये. फक्त एवढंच आहे की एकाच साईडला लावायचं आहे, कारण एका साईडला आपला पदर असतो त्यामुळे ती दिसतच नाही, मग तिथे लावण्यात काही अर्थच नाहीये. तर बघा मी ज्या पद्धतीने एका साईडला, ज्या साईडने आपण हुक लावलेली आहे त्या साईडने लावलेली आहे. खरं तर काही काही जणांची हुकलूक पट्टी सुद्धा अपोजिट असते, म्हणजे उलट्या बाजूने. मी ज्या पद्धतीने लावलेली आहे ना तर तसं नसतं, उलटही असतं आणि बऱ्याच जणांना तशी सवय असते खरं तर. सो मग तुम्ही जर तसं करत असाल तर व्यवस्थित लक्ष द्या की कुठल्या साईडने पदर येतोय आणि ज्या साईडने आपला पदर येत नाही त्या साईडने आपल्याला इथे लेस लावायची असते. खरं तर इथे मी बऱ्यापैकी ब्रॉड लेस घेतलेली आहे डिझायनर, जी बॅक नेकला आपण यूज केली. इथे तुम्ही खरं तर छान छोटीशी नाजूक लेस सुद्धा यूज करू शकतात, रेडीमेड पायपिंग सुद्धा यूज करू शकतात किंवा ब्लाऊजच्या कपड्यापासून सुद्धा पायपिंग बनवू शकतात. म्हणजे जसं तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही इथे करू शकतात.
आणि बघा मग फायनली परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित लेस लावलेली आहे. एवढंच नाही तर लेसला दोन्ही साईडने टिप सुद्धा दिलेली आहे. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते, लेस जाड बारीक कशीही असो दोन्ही साईडने टीप देऊन घ्यायची. त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरच्या साईडला तरंगत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. सो त्यामुळे मग जिथे तुम्ही लेस लावणार त्याच्या दोन्ही साईडने टीप टाकून घ्यायची. आणि फायनली आता आपली कटोरी ब्लाऊजचा हा जो काही फ्रंट पार्ट आहे तर हा कंप्लीट स्टिच झालेला आहे. आणि खरं तर तुम्हाला मी संपूर्ण कटिंग स्टिचिंग अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बऱ्याचदा कटोरीचा टक्स तिरका जातो, कटोरी व्यवस्थित येत नाही जशी आपल्याला पाहिजे तशी, त्याचा शेप चुकतो, गळा गोलाकार येत नाही, हुकलूक पट्टी मोठी होते, क्रॉस पट्टी लावता येत नाही. सो हे सगळं मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहे तर त्या यूज करा, नक्कीच तुम्हाला कटोरी ब्लाऊज एकदम परफेक्ट स्टिच करता येईल, कशातच प्रॉब्लेम येणार नाही. मग हुक पट्टी असो, लुक पट्टी असो, गळा असो, आपली क्रॉस पट्टी किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कटोरीचा टक्स, तर हे नक्कीच लक्षात येईल. सो मी ज्या काही टिप्स सांगितल्या तर त्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहून ठेवायचे आहे आणि फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सुद्धा नक्की फॉलो करा. तुम्हाला सुद्धा असा ब्लाऊज स्टिच करणं खूपच सोपं जाईल. आणि वेल्वेटचा ब्लाऊज असल्यावर कुठल्या टिप्स ट्रिक्स फॉलो करायच्या स्टिच करण्यासाठी, शिलाई वगैरे व्यवस्थित येण्यासाठी, सो ते सुद्धा मी सविस्तर सांगितलं आहे.
सो बघा मग फायनली आज मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे. सो आज मी जे शिकवलेलं आहे त्या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.